नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेमतर्फे. आपण मानोरा तालुक्यातील कोलार या गावी आलो आणि कोलार गावातील इथे शेतकरी शेतातच आहेत आणि शेतकऱ्यांचे पिकं भरपूर आहेत. तूर आहे, चना आहे आणि संत्रा पण आहे. तर शेतकरी शेतात आहे. आपण शेतकऱ्याकडून थोडा परिचय घेऊ. हा, नमस्कार काका.
नमस्कार.
काका, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
दिलीप उत्तमराव ठाकरे.
राहणार?
कोलार.
तालुका?
मानोरा.
जिल्हा? मोबाईल नंबर सांगा.
9545677745.
काका, शेती किती आहे तुमच्याकडे सर्व?
9 एकर.
9 एकर शेती आहे. 9 एकर शेतीवरती कोणते कोणते पिकं लागवड केली?
तूर आणि हरभरा, गहू.
तूर आहे.
सोयाबीन.
तूर आहे, चना आहे, गहू आहे.
गहू.
आणि संत्रा.
संत्रा.
हे संत्रा तुमचाच आहे ना?
हो.
संत्रा किती एकरावर लागवड केलेली आहे?
16 बाय 18.
16 बाय 18. किती एकर लागवड केली?
3 एकर.
3 एकर. काका, याच्यावर औषधं कोणती फवारणी केली आहे तुम्ही या तुरीवरती? तूर.
तुरीला सरदारचं परफेक्ट.
सरदार Agrichem Amravati या कंपनीचं परफेक्ट.
परफेक्ट.
परफेक्ट घेतलं तुम्ही पहिल्या फवारणीत.
पहिल्या फवारणीत.
सोबत दुसरं कोणतं प्रोडक्ट घेतलं?
त्याच्यात कंट्रोलर.
कंट्रोलर कडू औषध.
कडू औषध त्याचा स्प्रे केला.
पहिल्या फवारणीमध्ये?
पहिल्या ह्याच्यात.
पहिल्या फवारणीमध्ये. दुसऱ्या फवारणीमध्ये या तुरीवरती औषध कोणतं घेतलं आहे तुम्ही?
फ्रेश आणि आपलं सरदारचं आहे.
सरदारचंच फ्रेश.
फ्रेश, सरदारचं फ्रेश.
हां.
आणि कंट्रोलर.
कंट्रोलर म्हणजे कंट्रोलर दोन्ही फवारणीमध्ये घेतलं तुम्ही कडू औषध.
दोन्ही बी.
आणि सरदारचं पहिल्या फवारणीमध्ये परफेक्ट घेतलं, दुसऱ्या फवारणीमध्ये फ्रेश घेतलं.
फ्रेश घेतलं, हां.
तर काका, तूर तुम्हाला कसं वाटली तूर?
एकदम रिझल्ट बी दिला आणि चांगली आहे सध्या, एकदम चांगली आहे.
औषधाबद्दल तुम्ही कसे वाटले, तुम्हाला समाधानी आहात का?
समाधान.
उत्पन्नात मागच्या वर्षापेक्षा या वर्षामध्ये काय वाटते?
जास्त उत्पन्न वाटते मागच्या वर्षापेक्षा. 2 वर्ष झाले वापरत आहे.
बरं. वातावरण खूप बिकट होतं.
हां.
या वातावरणातनी बी तुरीला माल चांगला पकडलेला आहे.
चांगला पकडला.
हे बघा, माल आता बी भरपूर आहे.
पूर्ण एक सारखी तूर आहे आणि काकाचा चेना पण आहे. या चेन्यावरती पण सरदार ॲग्रिकेमचे औषधं घेतले का काका तुम्ही?
हो.
SARDAR AGRICHEM.
<clears throat> याला बियाण्याला हरभरा चण्याच्या याले आपलं कडू औषध लावलेलं आहे.
हां. कंट्रोलर.
कंट्रोलर, हा कंट्रोलर.
कंट्रोलरची सीड ट्रीटमेंट करून तुम्ही चेना पेरला.
चना पेरला. हां, चना पेरला तर काही डुकराचा काही त्रास झाला नाही त्याच्यामध्ये आणि काही त्रासच नाही झाला आता लोक, म्हणजे चना पेरून निघाला.
हां हां वरून फवारणीमध्ये बी मग कंट्रोलर घेतला का?
आणि आता फवारणीमध्ये कंट्रोलर वापरला.
वापरलं.
वापरला.
बरं, कंट्रोलरमुळे तुमच्या डुकराचा त्रास कमी झाला?
कमीच झाला, म्हणजे आलेच नाही, उकरलं नाही काहीच.
उकरला नाही. पहिले त्रास होता का काका डुकराचा?
हो, आधी.
भरपूर त्रास होता.
हो.
बरं, म्हणजे कंट्रोलरमुळे डुकराचा त्रास झाला, वरून फवारणीमध्ये घेतलं तरी आणि अळीचं प्रमाण नाही आहे, बिलकुल अळीचं प्रमाण नाही.
फ्रेश आहे तेव्हापासून. दोन्ही मारले पण मी.
फवारणी करून किती दिवस झाले काका?
फवारणी करून जवळपास आता 8 दिवस झाले.
8 दिवस झाले. 8 दिवसापर्यंत आणखीन काहीच नाही, एकदम फ्रेश आहे चना आणि गाठ्याची संख्या भरपूर आहे. हे बघा तूर, पहिल्या फवारणीत परफेक्ट, दुसऱ्या फवारणीमध्ये फ्रेश आणि सोबत कंट्रोलर दोन्ही फवारणीमध्ये सरदार AGRICHEM अमरावती या कंपनीचं वापरलेले औषधाची तूर. औषधं किती वर्षापासून वापरता काका तुम्ही?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून वापरता.
हो.
बरं, औषधाची खरेदी कुठून करता?
आपल्या गिरोलीचं Raj Raj हां, Agro centre Giroli.
Raj agro centre Giroli. Raj agro centre Giroli इथून औषधं खरेदी करता.
Giroli. हो हो, राज.
ठीक आहे काका, धन्यवाद. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.